आई, मला खूप चक्कर येत आहे. असं म्हणत पल्लवी सोफ्यावर कोसळली. सुनेला खाली पडताना पाहून सुधाताई घाबरल्या. त्या धावतच तिच्याकडे गेल्या आणि तिला सावरत विचारलं, काय झालं पल्लवी? अचानक तू कशी पडलीस? माहीत नाही आई, पण मला उभं राहताच येत नाही. खूपच चक्कर येत आहे. मला वाटतं तुझा बीपी लो झाला असावा. थांब, मी तुझ्यासाठी लिंबू पाणी घेऊन येते. असं म्हणत सुधाताई धावतच स्वयंपाकघरात गेल्या आणि पटकन लिंबू पाणी घेऊन आल्या. पल्लवीने ते पिऊनही तिची अवस्था तशीच होती. आई, माझे डोळेच उघडत नाहीत. सगळं घर गोल गोल फिरतंय. पल्लवी, तू एक काम कर, तुझ्या खोलीत जाऊन थोडा आराम कर. नाही आई, मी कसा आराम करू? एवढं सगळं काम पडलंय, पाहुणे येणार आहेत. अगं, तू त्याची काळजी करू नकोस. मी आहे ना, सगळं मी बघते. पण आई, अजून जेवणही बनवलं नाहीये. त्याची तू चिंता करू नकोस. मी सगळं हळूहळू करून टाकीन. तू तुझी तब्येत बघ आधी. सुधाताईंनी तिला आधार देत खोलीत नेलं, व्यवस्थित झोपवलं आणि तिच्या अंगावर पांघरूण टाकलं. नंतर त्या पुन्हा स्वयंपाकघरात आल्या आणि जेवण तयार करायला लागल्या. आज त्यांनी त्यांच्या दादा वहिनीला जेवायला बोलावलं होतं. पुलाव, कुर्मा, पुरी, कोशिंबीर, श्रीखंड असं भरगच्च जेवण करायचं होतं. मात्र काही पदार्थ अजून बनवायचे बाकी होते आणि अगदी जेवणाची तयारी करायच्या वेळीच पल्लवीला चक्कर आल्यामुळे सगळी जबाबदारी सुधाताईंवर पडली. बिचाऱ्या सुधाताई एकट्याच स्वयंपाकघरात उभं राहून अखंड स्वयंपाक करत होत्या. एक तासाभराने त्या पुन्हा पल्लवीच्या खोलीत गेल्या. का गं, आता बरं वाटतंय का? नाही आई, अजूनही खूप अशक्त वाटतंय. सुधाताईंनी पुन्हा स्वयंपाकघरात जाऊन उरलेलं काम आटोपलं. दुपारी 1 वाजता त्यांचा दादा वहिनी आले. सुधाताईंनी त्यांचं स्वागत केलं, तांब्या भरून पाणी दिलं आणि विचारपूस केली. मग सगळ्यांनी मिळून जेवायला सुरुवात केली. पण अजूनही पल्लवी तिच्या खोलीतून बाहेर आलेली नव्हती. सुधाताईंनी पुन्हा तिच्या खोलीत जाऊन हाक मारली, पल्लवी, तुला जर बरं वाटत असेल तर दोन घास तरी खाऊन घे. हो आई, मी 5 मिनिटांत येते. सुधाताई बाहेर हॉलमध्ये आल्या आणि गप्पा मारू लागल्या. इतक्यात पल्लवी स्वयंपाकघरात आली. आत येताच सुगंधाने तिची भूक चाळवली. तिनं स्वतःलाच वाढून घेतलं आणि मस्तपैकी जेवू लागली. जेवण झाल्यावर आरशासमोर उभी राहून थोडा मेकअप केला. स्वतःला नीट सावरलं. मग अर्ध्या तासाने सगळ्यांसाठी चहा घेऊन बाहेर आली. तिला पाहून सुधाताई म्हणाल्या, पल्लवी, आता बरी आहेस ना? चक्कर तर येत नाही ना? हो आई, आता मी ठणठणीत आहे. काही काम असेल तर सांगा. सुधाताई मंद स्मित करत म्हणाल्या, नाही गं सूनबाई, आता काहीच काम उरलेलं नाही. बस. पल्लवीला हवं होतं ते हेच. लग्न होऊन 9 महिने झाले होते. सुरुवातीचे 7 महिने पल्लवी एकदम आदर्श सून म्हणून राहत होती. ना आजार, ना कसलं दुखणं.
पण मागच्या 2 महिन्यांपासून तिला सारख्या चक्कर येऊ लागल्या होत्या. कधी स्वयंपाकघरात, कधी हॉलमध्ये, कधी अगदी अंगणातसुद्धा. सुधाताई चिंतेत पडल्या होत्या. त्यांनी डॉक्टरांना दाखवलं. दोन-चार डॉक्टर बदलले. सगळी चाचण्या केल्या. पण सगळे रिपोर्ट नॉर्मल येत होते. डॉक्टर म्हणाले, कदाचित थोडा अशक्तपणा असेल. काही नाही, मल्टीव्हिटॅमिनच्या गोळ्या घ्या, बरोबर होईल. पल्लवीच्या तब्येतीवर कधीच भरोसा ठेवता येत नव्हता. कधीही, कोणत्याही वेळी तिला चक्कर यायची. आणि विशेषतः तेव्हा, जेव्हा घरात पाहुणे येणार असत किंवा जास्त काम असायचं. आजही तसंच झालं. सुधाताईंचे दादा आणि वहिनी येणार होते आणि अचानक पल्लवीला चक्कर आली. सुधाताई तिच्या या वागण्यामुळे अस्वस्थ होत्या. मनात खूप काही होतं, पण त्या काही बोलू शकत नव्हत्या. काय करावं, कसं सांगावं? कारण ज्यावेळी त्या काही बोलायचा प्रयत्न करत, पल्लवी लगेच व्याकुळ चेहऱ्यानं रडगाणं सुरू करत असे. स्वतःला अगदी बिचारी असल्याचं दाखवायची. सुधाताईंनी ही गोष्ट आपल्या मुलीला, जानकीला सांगितली तेव्हा जानकीला हे ऐकून फारच आश्चर्य वाटलं. आई, ही कसली चक्कर? कोणाला पाहिलं की लगेच येते? आणि वहिनी एवढ्या बारीक, कमकुवतही नाहीत. दिसायला एकदम ठणठणीत आहेत. खाणं-पिणंही व्यवस्थित आहे. मग चक्कर कसली? हा काहीतरी गडबड आहे. हे ऐकून सुधाताईंनी हताशपणे सुस्कारा टाकला. जानकी, मी काय करू? सहन मात्र मलाच करावं लागतं. मी तिला कसं बोलू? जानकीनं आईला धीर दिला. आई, या जगात लोक कसली कसली नाटकं करतात. वहिनींना काहीही आजार नाही. हा फक्त दिखावा आहे. सुधाताई विचारात पडल्या. त्यांचं वय झालं होतं. सतत स्वयंपाकघरात उभं राहणं त्यांच्यासाठी जड जात होतं. पण पल्लवीचा मूड असेल तेव्हाच ती चार दिवस स्वयंपाक करत असे आणि मग 2 दिवस मला चक्कर येते असं म्हणून आराम करत असे. त्यातही कोणीतरी पाहुणे घरी येणार असल की हमखास तिला चक्कर यायची. जानकीच्या डोक्यात काहीतरी शिजलं. तिने आईला फोन करून सांगितलं, आई, तू एक काम कर. मी सांगते तसं करत जा. बघ वहिनींच्या चक्कर आणि आजारपणाचं औषधाविना काय होतं. हे ऐकून सुधाताई हसू लागल्या. हळूहळू पल्लवीच्या लग्नाला एक वर्ष पूर्ण होत आलं. सुधाताईंनी संधी साधत तिला विचारलं, सूनबाई, तुझ्या लग्नाचा पहिला वाढदिवस आहे. काही विचार केला आहेस का? हे ऐकताच पल्लवीचा चेहरा खुलला. नाही आई, अजून काही ठरवलेलं नाही. तुम्हाला काही सुचत असेल तर सांगा. सुधाताईंनी हसत उत्तर दिलं, पल्लवी, आता मी काय सांगणार? नवीन पद्धतीनुसार तुम्हीच ठरवा. कोणाला बोलवायचं ते ठरवा. पण मी मात्र तुझ्या नणंदेलाच बोलावणार आहे. तुला माहेरहून कोणाला बोलवायचं असेल, भावाला, बहिणीला, तर बोलवून घे.
आपण घरात छोटीशी पार्टी करूया आणि सगळे मिळून छान जेवूया. पल्लवीने एवढं ऐकलं आणि ती आनंदाने नाचू लागली. आई, तुम्ही एकदम बरोबर बोलतात. आपण असंच करूया. सुधाताईंनी हसतच म्हटलं, ठीक आहे. 10 दिवसांनंतर तुमच्या लग्नाचा पहिला वाढदिवस आहे. एक काम कर, सर्वांना फोन करून बोलावून घे. पल्लवी उत्साहाने तिच्या खोलीत धावत गेली. तिने लगेच फोन उचलला आणि बहिणीला, भाऊजींना, त्यांच्या मुलांना, दादा वहिनींना आणि त्यांच्या मुलांना प्रेमाने निमंत्रण दिलं. तिच्या आनंदाला पारावार उरला नाही. पहिल्यांदाच तिच्या घरी तिचे दादा वहिनी, बहीण भाऊजी आणि सगळेजण येणार होते. दुसऱ्या दिवशी पल्लवीने सुधाताईंजवळ जाऊन विचारलं, आई, जेवणासाठी काय बनवायचं? सुधाताईंनी हसतच उत्तर दिलं, पल्लवी, तू जे म्हणशील ते बनवूया. काळजी करू नकोस. आपण सगळी तयारी करू. जानकीही येणार आहे, ती मदत करेल. हो ना आई, ताई तर नक्कीच येणार. त्यांना सकाळी लवकरच यायला सांगते. सुधाताईंनी पुढे सुचवलं, तू हवी ती मेनूची यादी तयार कर, बस. पल्लवीने मोठ्या विचारपूर्वक एक मोठी यादी तयार केली. सुधाताईंनी सगळं सामान मागवलं. त्या पल्लवीकडे पाहत म्हणाल्या, पल्लवी, तुझ्या लग्नाचा पहिलाच वाढदिवस आहे. तू एखादी छानशी साडी नेस. माझं म्हणणं ऐक. पार्लरमध्ये जाऊन तयार हो. 3 वाजल्यापासून आपण स्वयंपाकाला लागूया. तू, मी आणि जानकी मिळून सगळं करू आणि 5 वाजता तू सगळं सोडून पार्लरला जा. उरलेलं काम आम्ही सांभाळतो. पल्लवीला विश्वासच बसत नव्हता. तिच्या सासूबाई स्वतः पुढे होऊन तिला आनंददायक क्षण अनुभवू देत होत्या. तिने लगेच वाढदिवसाला घालण्यासाठी साडी काढून ठेवली. मॅचिंगच्या बांगड्या, नेकलेस सगळं नीट तयार ठेवलं. मनातच संपूर्ण वाढदिवसाची रूपरेखा आखली. जेवणाचं काय? आई आणि जानकीताई बनवतील. मी थोडासा हातभार लावेन. पण मला 5 वाजता पार्लरमध्ये जायचं आहे. त्यामुळे स्वयंपाकाची काहीच चिंता नाही. मस्त सजून धजून पार्टी एन्जॉय करेन. ती मनोमन खूप आनंदी झाली. वाढदिवसाचा दिवस उजाडला. जानकी सकाळीच हजर झाली होती. पल्लवीचा आनंद ओसंडून वाहत होता. दुपारच्या जेवणानंतर सुधाताई आणि जानकी रात्रीच्या स्वयंपाकाच्या तयारीला लागल्या. लसूण सोलून ठेवणं, भाज्या चिरून तयार करणं, तांदूळ निवडणं सगळी कामं आधीच करून ठेवत होत्या. पल्लवी हे सगळं पाहून मनातच सुखावली. माझ्यासाठी काहीच करायचं नाहीये. या दोघी आधीच सगळी तयारी करून ठेवत आहेत. ती आतुरतेने 5 वाजण्याची वाट पाहू लागली. तिच्या मनात विचार आला, सासूबाईंनी 3 वाजल्यापासून स्वयंपाक सुरू करायचं म्हटलं होतं, पण त्या आत्तापासूनच सुरू झाल्या. आता मी निर्धास्त आहे. 5 वाजले की सरळ पार्लरला जाईन. 2 वाजता तिने माहेरी फोन केला. आई, वहिनी तयार झाली का? मुलं रेडी झाली का? वहिनीला लवकर पाठवा हं. त्यानंतर तिने बहिणीला फोन केला. ताई, कधी येत आहेस? किती वाजता पोहोचशील? आणि हो, छानशी साडी नेसून ये. माझ्या नणंदबाई पण आल्या आहेत.
फोनवर बोलता बोलता कधी 4 वाजून गेले पल्लवीला समजलंच नाही. जशी तिची नजर घड्याळाकडे गेली तसे तिला 4 वाजल्याचं लक्षात आलं. तिने पटकन फोन कट केला आणि स्वयंपाकघराकडे निघाली. मनात विचार आला, आई आणि जानकीताई जेवणाच्या तयारीला लागल्या असतील. पण स्वयंपाकघरात पाऊल टाकताच तिचं डोकं फिरलं. स्वयंपाकघरात गडबड गोंधळ सोडाच, चक्क सन्नाटा होता. तिथे कोणीच नव्हतं. खरं तर सगळ्या घरात अजब शांतता पसरली होती. असं वाटत होतं जणू घरात पल्लवीशिवाय कोणीच नाही. घड्याळात 4 वाजले होते, पण स्वयंपाकाची कुठेच तयारी दिसत नव्हती. वरून सुधाताई आणि जानकीताई दोघीही कुठेच नव्हत्या. पल्लवीच्या काळजाचा ठोका चुकला. ती धावतच बाहेर आली. इथं तिथं पाहिलं. बाहेरही कोणीच नव्हतं. मग ती टेरेसवर गेली. प्रत्येक खोलीत डोकावली. अखेर सुधाताईंच्या खोलीत गेली तेव्हा समोरचं दृश्य पाहून ती आश्चर्यचकित झाली. सुधाताई पांघरूण घेऊन झोपल्या होत्या आणि त्यांच्या शेजारी जानकीताईही झोपली होती. विशेष म्हणजे दोघींनीही डोकं धरलेलं होतं. आई, जानकीताई, 4 वाजलेत आणि तुम्ही दोघी झोपले आहात. पल्लवी अचंबित होऊन म्हणाली. खूप उशीर झालाय, अजून स्वयंपाकही सुरू नाही. सुधाताई खोल श्वास घेत म्हणाल्या, माझं डोकंच चालत नाही गं पल्लवी. काहीतरी वेगळंच घडून गेलं. एवढी तयारी करून ठेवली होती, पण जसंच्या तसं. स्वयंपाकघरात गेले तशी अचानक चक्कर आली आणि तिथेच कोसळले. माझ्या आयुष्यात असं कधीच झालं नाही. पहिल्यांदाच अशा चक्कर आल्या. डोळेही उघडत नाहीत. काय करू मी? पण आई, जानकीताईला काय झालं? पल्लवीने घाईघाईने विचारलं. जानकीताईनेही हताश होऊन उत्तर दिलं, वहिनी, माझंही तेच झालं. मी तर भाजी बनवायला निघाले होते, पण अचानक एवढं गरगरलं की मीही पडले. आता उठायलाही वाटत नाही. मग जेवण कसं बनवू? काय झालं काय माहीत? त्यांचं बोलणं ऐकून पल्लवी वैतागली. ताई, हे कसं शक्य आहे? एकाच वेळी दोघींनाही चक्कर आली? असा कोणता आजार आहे जो एकाच वेळी फक्त तुम्हा दोघींनाच झाला? हे काही मला पटत नाही. तिच्या या प्रश्नावर सुधाताई हसल्या आणि मुश्किलपणे म्हणाल्या, अगं पल्लवी, जसं तुला कधी कधी अचानक चक्कर येते तसंच आम्हालाही आलं असेल. इतकं ऐकताच पल्लवीला सगळं उमगलं. या दोघी नाटक करत आहेत. तिच्या मनात लख्ख प्रकाश पडला. नक्कीच या दोघींना माझ्यावर शंका आली आहे, म्हणूनच मुद्दाम मला फसवतायत. पल्लवीला आता काही बोलवत नव्हतं. आपल्याच घरात आपणच फसलो हा विचार येताच तिच्या डोळ्यात पाणी तरळलं. ती धावतच स्वयंपाकघरात गेली आणि झपाट्याने कामाला लागली. बघता बघता 5 वाजले. जेवण अजूनही तयार झालं नव्हतं.
आणि पल्लवीला पार्लरलाही जायचं होतं. आता काय करायचं? ती पुन्हा एकदा धावत सुधाताईंच्या खोलीत गेली. आई, 5 वाजले आहेत. तुम्हाला थोडंसं जरी बरं वाटत असेल तर प्लीज चला ना. मला पार्लरला जायचं आहे. नाही पल्लवी, मला माफ कर. मला उठणंसुद्धा शक्य नाही. खूपच अशक्त वाटतंय. मी प्रयत्न करते, पण इतक्या लवकर उठू शकणार नाही. हो वहिनी, मलाही तसंच होतंय. जानकीनेही दुजोरा दिला. पल्लवीला आता जास्तच राग आला. ती संतापाने बडबडतच स्वयंपाकघरात परतली. या दोघींनी अगदी चांगलं मूर्ख बनवलं मला. आज माझ्या लग्नाचा पहिलाच वाढदिवस आहे आणि यांच्यामुळे सगळा दिवस वाया गेला. 7 वाजेपर्यंत पाहुणे येणार होते. वेळ कमी होता म्हणून पल्लवी पटापट स्वयंपाक तयार करू लागली. पार्लरला जाण्याचं तिचं स्वप्न स्वप्नच राहिलं. कसातरी 6 वाजेपर्यंत स्वयंपाक पूर्ण झाला. तेव्हाच सुधाताई आणि जानकी खोलीतून बाहेर आल्या. पल्लवी, आता आम्हाला बरं वाटतंय. अजून काही काम शिल्लक असेल तर सांग, आम्ही करू. सुधाताई म्हणाल्या. पहिल्यांदाच पल्लवी चिडली होती आणि त्यातही सासूबाईंच्या गोड बोलण्याने तिचा राग अजून वाढला. सासूबाई, मी सगळं काम पूर्ण केलं आहे. आता काहीच शिल्लक नाही. ठीक आहे पल्लवी, मग पटकन जाऊन तयार हो. अर्ध्या तासात पाहुणे यायला सुरुवात होईल. तोपर्यंत मी आणि जानकी थोडंसं डेकोरेशन करतो. सुधाताईंनी हसत सांगितलं. पल्लवी अजून वैतागली. आई, अर्ध्या तासात कोणतं डेकोरेशन करणार? जेमतेम चार फुगेच लावाल. ती चिडचिड करतच खोलीत गेली. पार्लरमध्ये जाऊन मेकअप करायचा होता, पण आता स्वतःलाच करावा लागणार. पल्लवी खोलीत गेल्यावर सुधाताई आणि जानकी एकमेकींकडे पाहून हसल्या. जानकीने तात्काळ डेकोरेशनवाल्याला फोन करून बोलावलं. सुधाताईंनी जाणूनबुजून त्याला 6:30 वाजता बोलावलं होतं. अवघ्या अर्ध्या तासात सुंदर सजावट तयार झाली. सुधाताई आणि जानकीही तयार झाल्या आणि अजूनही पल्लवी खोलीतच होती. 7 वाजताच पल्लवीचे दादा, वहिनी, भाऊजी आणि इतर पाहुणे पोहोचले. सुधाताईंनी हाक मारली, पल्लवी, बाहेर ये. पाहुणे आले आहेत. सासूबाईंचा आवाज ऐकताच पल्लवीचा संताप अधिक वाढला. पाहुणे आले म्हणे! मी तयार झाले, पण घरात डेकोरेशनसुद्धा नाही. त्या दोघींनी फक्त स्वतःलाच सजवलं असेल. माझा पहिलाच वाढदिवस वाया घालवलात. स्वतःशीच बडबडत ती खोलीतून बाहेर आली. पण बाहेरचं दृश्य पाहून ती जागीच थबकली. संपूर्ण हॉल सुंदर फुलांनी आणि दिव्यांनी सजवलेला होता. पाहुणे हसतमुखाने गप्पा मारत होते. त्याआधीचा तिचा राग एका क्षणात नाहीसा झाला. दरवाजातच उभं राहून ती सगळं न्याहाळत होती. तिने सासूबाई आणि नंदेकडे पाहिलं. त्या दोघीही अगदी नीटनेटक्या तयार झाल्या होत्या. सुधाताई हळूच पुढे आल्या आणि म्हणाल्या, पल्लवी, तुझा पहिलाच लग्नाचा वाढदिवस आहे ना, म्हणून तुला स्वतःलाच जबरदस्ती बरं वाटायला लागलं. आणि पुढच्या वेळी जर तुला कधी चक्कर आली तर आमच्या चक्रीबद्दल विचार कर. हे ऐकताच पल्लवीला धक्का बसला. तिचा संशय बरोबर ठरला. तिचं आजारी असल्याचं नाटक सुधाताई आणि जानकीला आधीच समजलं होतं. म्हणूनच त्यांनी जाणूनबुजून हे सारं नाटक रचलं होतं. आता मात्र पल्लवी हसू लागली. सासर म्हणजे नुसतं कटकटीचं घर नसतं, तर कधी कधी प्रेमाने धडा शिकवणारंही घर असतं. मित्रांनो, कथा आवडली असेल तर कथेला लाईक, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नवनवीन कथा ऐकायला भेटतील. मित्रांनो, कथा ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.